दिनांक 11 जुलै 1961, मध्यरात्रीचा सुमार. पानशेत धरणाजवळ युद्धपातळीवर काम सुरू होतं. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाने जोर धरलेला. धरणातला पाणीसाठा बाळसं धरल्यासारखा दिसामासाने वाढत होता आणि सिंचन विभागाच्या तोंडचं पाणी पळालं. 7-8 महिन्यांवर आलेल्या निवडणुका लक्षात घेऊन सरकारने धरणाचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा धोशा लावलेला. घिसाडघाईत काम झालेलं. सिमेंट कॉन्क्रीट पोलादाचा फारसा वापर न केलेलं मातीचं धरण पावसामुळे पाठीमागं साठलेला पाण्याचा महासागर अडवून धरेल अशी अपेक्षाच करणं फोल होतं. अखेर पहिल्याच पावसात तडा गेला. दिवसादिवसाला वाढू लागला. आसपासच्या लोकांना कळलं. त्यांनी चंबू गबाळं आवरायला सुरुवात केली. परंतु घबराट पसरू नये म्हणून प्रशासनाने माहिती लपवली. अगदी आज सकाळपर्यंत धरणाला काही धोका नाही, घाबरू नका अशा बातम्या वर्तमानपत्रातून छापून येत होत्या. पण आता लष्कराची अख्खीच्या अख्खी तुकडी त्या भेगेत सिमेंटच्या पोती मारून तडा सांधण्याच्या प्रयत्नात होती. भेगेतून पाण्याचे जोरदार फवारे पलीकडे उडत होते. त्यांची मुसंडी पाहिली की धरण फुटल्यावर नेमकं काय होईल याची कल्पना यायची आणि सैनिकांच्या गळ्यात आवंढा अडकायचा. पावसाचा जोर वाढला. भरसक प्रयत्न करूनही पहाटेच्या सुमारास भेग आणखीच रुंदावली. धरणाला हादरे बसू लागले. कर्मचारी आणि लष्कराने वेळेवारी माघार घ्यायचं ठरवलं. ते फार फार तर 2-2.5 मैल गेले असतील आणि इथे धरणाचा बांध फुटला. माणसाची अडवणूक नदीला आवडली नसावी. पाण्याने मातीला जुमानले नाही. गढूळ पाणी मारक्या बैलासारखे सैरावैरा पुण्यावर चालून गेले. 12 जुलै 1961, वेळ सकाळी 9ची. मधल्या सुट्टी आधीच शाळा सोडून देण्यात आली म्हणून पोरं खुशीत होती. पण भावे मास्तरांच्या चेहऱ्यावरचं पाणी उतरलेलं. एकटे भावे मास्तरच का, खरं तर सगळेच शिक्षक सकाळपासून हवालदिल की काय म्हणतात तसे दिसत असलेले. प्रार्थनेला सुद्धा दबक्या आवाजात त्यांची कुजबूज चालूच होती.
तुम्हाला माहिती आहे का जोशीबाई, अमुक तमुक धरण फुटलं म्हणतात. आपल्या गावापासून फार लांब नाही आहे ते. सर्व पेठा काबीज करून पाणी इकडेच धावतंय. मुख्याध्यापकांनी लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यायला हवा. आणि निर्णय झाला. शाळा सोडून देण्याचं ठरवलं. त्यावेळी गावात दूरध्वनी नव्हते. मोबाईल तर कुणाच्या स्वप्नातही नव्हता. पालकांशी तातडीने संपर्काचं कुठलंच साधन नव्हतं. असतं तरी बरेच पालक आपापल्या शेतातून तर काही पुण्याच्या कचेरीत कामाला जायचे. ते वेळेवर येऊ शकले नसते. खेड्यातली मुलं लहान वयातही समजूतदार असतात. इथे तिथे न भरकटता थेट घरी जायचं, घरच्यांसोबत राहायचं, घरी कुणी नसेल तर उंचावर चढून बसायचं, ओढ्याकाठी नदीकिनारी अजिबात जायचं नाही, अशा सक्त सूचना देऊन शिक्षकगण आपापल्या कुटुंबियांच्या काळजीने लगबगीने घराकडे निघाले. सातवीतला दिनकर चौथीत शिकणाऱ्या आपल्या बहिणीचा संतोषीचा हात पकडून घरी निघाला. शाळा लवकर सुटली. कचेरीच्या कामानिमित्त तालुक्याला गेले असल्याने अभ्यासाला बसा असा धोशा लावायला आईबाबाही घरी नसतील या विचाराने तो खुश होता. अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरी ऐकत, बाबांनी आणलेलं सुरस अरेबियन कथा वाचत छानपैकी लोळत पडावं असे त्याचे मनसुबे चाललेले. अवघं 10 वर्ष वय असलेल्या संतोषीला फार काही कळत नव्हतं, पण लवकर घरी जातोय म्हणजे कालचा अर्धवट राहिलेला भातुकलीचा खेळ आज जास्त वेळ खेळता येईल या जाणीवेने ती खुश होती. वरती धातूचं बोथट टोक आणि खाली अर्धचंद्राकार मूठ असलेली मजबूत छत्री विश्वासने उजव्या हातात धरलेली. पावसाची सर आली की उघडायचा, ओसरली की बंद करायचा. शाळा मागे पडली. पोरांची गर्दी वेगवेगळ्या दिशेने पांगली. आता पायवाटेवर तो संतूसोबत एकटाच राहिला. अधूनमधून काही घरं आणि चिडीचूप बसलेले वाडे लागत. नेहमीसारखी माणसांची लगबग नव्हती. हवेत वेगळाच धाक तरंगत आहे हे त्याच्या बालमनालाही कळलं. पटापट पाय उचलत ते गावाबाहेर पडले आणि पहिल्यांदाच त्यांना संकटाची जाणीव झाली. दोन गावांना जोडणारा ओढा दुथडी भरून वाहत होता. मुसळधार पावसातही त्याला एवढं पाणी आल्याचं दिनकरला आठवत नव्हतं. ओढ्यावर गावकऱ्यांनीच लाकडी साकव बांधलेला, पण आता तो पाण्याखाली गेला होता. ओढ्याकाठी नदीकिनारी जाऊ नका असं शिक्षकांनी बजावल्याचं दिनकरला आठवलं. पण ओढाच पार केला नाही तर घरी कसं जायचं? ओढा पार करून त्या गावातून या गावातील शाळेत येणारे दिनकर आणि संतू असे दोघेच होते. तशी गावात काही परिचितांची घरे होती, मित्रांचीही घरे होती. तिथे त्यांना आसरा मिळाला असता. अशा आणीबाणीच्या वेळी कोणी नाही म्हणालं नसतं.
पण आपण अलीकडेच थांबलोय हे आईबाबांना कसं कळणार? तालुक्यावरून परतले आणि घरी आपण नाही म्हटल्यावर ते थेट शाळेकडे धाव घेतील. मध्ये महापूर आलेला ओढा, पाणबुडी गेलेला साकव, आपल्यालाही ओढ्यानेच गिळलं असं वाटून त्यांची काय अवस्था होईल या चिंतेने दिनकरचं काळीज चरकलं. संतूचा हात आणखी घट्ट पकडून तो काठाकाठाने पुढे चालू लागला. अर्धा पाऊण मैलावर ओढ्याला आणखी एक साकव होता. तो उंचावर असल्याने त्याच्यावरून अद्याप पाणी गेलं नसेल अशी विश्वासला खात्री होती. पहाटेपासून पुण्यातील सखल भाग जलमय होऊ लागलेला. पाऊस तितकासा जोरावला नसतानाही हे पाणी कसं तुंबलं हेच बऱ्याच जणांसाठी कोडं होतं. पण दिवस उजाडला तसं धरण फुटलं ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. शाळा कचेऱ्या सोडून देण्यात आल्या. गुडघाभर, कंबरभर आणि काही ठिकाणी तर छातीभर पाण्यातून लोक घर गाठू लागले. ज्यांची घरे सखल भागात आहेत त्यांच्या तर तोंडचं पाणी पळालं. जुन्या वाड्यांचा तळमजला पुराच्या पाण्याने काबीज केला. बिऱ्हाडांनी सामान वरच्या मजल्यावर हलवलं. पण ज्यांच्याकडे वरचा मजलाच नाही किंवा पोटमाळा नाही त्यांनी काय करायचं? ते बिचारे आपल्या पोरासोरांना हाताशी धरून आणि जरुरीचं सामान पिशवीत भरून आसपास उंच आसरा शोधू लागले. आपल्या लहानग्यांना घरीच ठेवून आलेल्या पालकांची तर दैना उडालेली. आधीच गढूळ पाण्यातून पायपीट करून जीव मेटाकुटीला आलेला. त्यात घरची चिंता, तिथे किती पाणी भरलं असेल, पोरं शाळेतून सुखरूप घरी आली असतील का, घर भरलं तर काय करतील, कुठे जातील, कोणी मदतीला आलं असेल का? पुणेकरांनी असा महापूर याआधी पाहिला नव्हता. धरण फुटणं ही 100 वर्षातून एकदाच ओढवणारी आपत्ती, ती हजारो बळी घेतल्याशिवाय टळणार नाही हे जाणत्या मंडळींना कळून चुकलं होतं. जमलं असतं तर आपल्या मुलाबाळांच्या काळजीने त्यांनी उडतच घर गाठलं असतं, पण ते शक्य नव्हतं. ओढ्याच्या किनाऱ्या किनाऱ्याने संतूचा हात धरून चालणाऱ्या दिनकरला पाणी काठ सोडून पायांशी घुटमळू लागलंय याची जाणीव झाली. हळूहळू स्तर वाढू लागलेला. त्याने एक दोनदा वळून मागे पाहिलं. गाव बराच दूर राहिला होता. हा दोन गावांच्या मधला मोकळा भाग. इथे काही भाताची शेतं होती. तो त्यांच्या कडेकडेनेच चाललेला. पण त्या वावरातही आज नेहमीसारखी लगबग नव्हती. पाणी दिनकरच्या गुडघ्याला आणि संतूच्या कमरेला लागलं तसं त्याने तिला उचलून घेतलं. साकवाकडे जाण्याचा नाद सोडून बांधा बांधाने पुन्हा शाळेकडेच परतावं आणि तिथेच कुणाकडे तरी आसरा शोधावा. पूर ओसरून आईबाबा शोधत येत नाहीत तोपर्यंत तिथेच थांबावं असा सुज्ञ विचार त्याने केला.
पण ओढ्याकडे पाठ फिरवून मळ्याकडे तोंड फिरवताच जे दिसलं त्याने तो हादरूनच गेला. मातकट पाण्याचे शेकडो लोंढे वाट फुटेल तिथून ओढ्याच्या दिशेने धावत येत होते. त्यांनी मोकळी भातखाचरं बुडवून टाकली. त्यांच्याकडे पाहूनच पलीकडे गावात काय झालं असेल, शाळेची काय अवस्था असेल हे कळत होतं. बरं झालं आपण वेळेवारी बाहेर पडलो, पण इथे अडकलो. ते लोंढे त्यांच्यावरच चालून येत होते. मागे ओढा आणि समोर लोंढा अशा बेचक्यात तो अडकलेला. त्यात कडेवर बसलेली संतू भेदरून त्याच्या कानातच रडू लागली. काय करावं ते कळेना. आता पाण्याचा स्तर झपाट्याने वाढू लागलेला. जिथवर नजर जाईल तिथे गढूळ मातकट पाणीच पाणी. आपण एका चहाच्या अफाट प्याल्यातच अडकलोय असं त्याला वाटू लागलं. त्या गढूळ पाण्याला ओढ होती. त्याचे पाय स्थिर राहीनात. त्याने छत्री बंद करून तिचा छडीसारखा वापर केला आणि पुढे सरकू लागला. पाऊस ओसरला तरी ओढ्याला दिवाळीपर्यंत पुरुषभर उंचीचं पाणी असायचं. आपल्या मित्रांसोबत दिनकर वरचेवर पोहायला यायचा. त्यामुळे इथला भूगोल त्याला थोडाफार ठाऊक होता. ज्या साकवाकडे तो जाण्याचा प्रयत्न करीत होता तो दोन्ही काठावर 7-8 फूट उंचीचा धक्का तयार करून त्यावर बांधलेला. त्यामुळे तो अजूनही पाण्यावरच असणार याची त्याला खात्री होती. शिवाय तिथल्या काठाला चढण असल्याने तिथे अजून तरी इतकं पाणी भरलं नसणार अशीही आशा होती. परतीचा मार्ग खुंटलेला, पाणी पोटापर्यंत आलेलं. त्याने रडणाऱ्या संतूला खांद्यावर बसवलं आणि पाणी कापत पुढे निघाला. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून संतूही शांत झाली. खांद्यावर बसून त्याला दिशादर्शन करू लागली. एक एक पाऊल जपून सावकाशीनं टाकत दिनकर मार्गक्रमण करू लागला. चढणाआधीचा सखल भाग आला. पाणी छातीपर्यंत पोचलं. पाय डळमळू लागले. संतू घाबरली. तोल सांभाळण्यासाठी त्याला दोघांची दफ्तरं सोडून द्यावी लागली. छत्री खाली पोचत नव्हती, तीही सोडून दिली. संतूला पाठीला घट्ट चिकटायला सांगितलं आणि पोहायला सुरुवात केली. पाऊस पुन्हा सुरू झाला. जास्त नाही, 20-25 फुटांवरच दिनकरच्या पायांना पुन्हा जमिनीचा स्पर्श झाला. त्याचा अंदाज बरोबर होता. चढण लागली. पाणी ओसरत कमरेपर्यंत आलं. त्याने पुन्हा संतूला कडेवर घेतलं आणि चालू लागला.
साकव नजरेच्या टप्प्यात आला तसा पावसाचा जोर पुन्हा वाढला. त्या वरच्या भिजलेल्या पण पाणबुडी न गेलेल्या पायऱ्यांवर बेघर झालेले साप, विंचू, घुशी आणि बेडकं दाटीवाटीनं बसलेले. वेळ आणीबाणीची आहे हे ओळखून आपापसातलं शत्रुत्व पाणी ओसरेपर्यंत विसरून शांती करार केल्यासारखे ते गपगार बसलेले. त्या पायरीपर्यंत पोचताच दिनकर थबकला. वळवळणारे ते सरीसृप पाहून त्याच्या अंगावर काटाच उभा राहिला. काय करावं ते कळेना. खाली ओढा फुफाटल्यागत वाहत होता. साकव उंचावर असूनही पाणी त्याच्या अवघं 1 फूट खालून वाहू लागलं. फार उशीर केला असता तर हाही साकव पाण्याखाली गेला असता. मग परतीचा मार्गच नव्हता, थेट जलसमाधीच. पाण्यासोबत असंख्य राडारोडा वाहत येत होता. जांभळीची एक जाडजूड फांदीच दिनकरच्या पायाजवळ वाहत आली. एका हाताने त्याने ती उचलली. या फांदीने त्या वळवळत्या जीवांना पाण्यात ढकलून द्यावं असं आधी त्याच्या डोक्यात आलं, पण संतूने अडवलं. म्हणाली, नको रे दादा असं करूस, इतक्या पावसात कुठं जातील ते. दिनकरलाही दया आली. जसे आपण तसेच ते. त्याने ती फांदी साकवाच्या पायरीजवळ धरून ठेवली. पानांचा आडोसा दिसल्याने काही साप बेडकं त्यावर चढली. पायरीवर पाय ठेवण्याइतकी मोकळी जागा तयार झाली. अजूनही तिथे काही विंचू दबकून बसले होते, परंतु त्यांनी दिनकरच्या पायाला दंश केला नाही. तो साकवावर चढला. एव्हाना पाण्याची पातळशी धार साकवावरूनही वाहू लागलेली. धरणी कंपासारखे दणके बसत होते. फार काळ तग धरणार नाही हे दिनकरला कळून चुकलं. न धावता तरी लगबगीने त्याने साकव पार केला. पलीकडच्या पायऱ्या उतरला. इथेही पाणी भरलेलं, पण स्तर कमी होता. ते दोघं गावची पायवाट चालू लागताच मागे कडाडकड आवाज करत साकव कोसळला. पायरीवरचे साप विंचू जांभळीच्या फांदीचे नाव धरून किनाऱ्याला लागले. कंबरभर पाण्यातून दिनकर संतूसह गावात शिरला. पूर्ण गावच बुडालेलं. लोक पोटमाळ्यांचा आसरा घेत जीवनावश्यक सामान आणि पोराबाळांना वाचवत होते. गुराढोरांना एकत्र करून देवळाच्या टेकडीवर नेलं जात होतं. आई बाबा घरी परतले नसतील तर तिथे जाण्यात अर्थ नाही. दिनकरही संतूसोबत टेकडीवर निघाला. तिथे गावातली अनेक मंडळी होती. तिथल्या दगडी देवळात सर्वांनी आश्रय घेतला. गावातील उरलेले लोकही हळूहळू तिथेच येऊ लागले. आईबाबांचा पत्ता नव्हता. दोघं पोरं रडकुंडीला आली. ग्रामस्थ धीर देत होते.
सायंकाळी ग्रामस्थांनी आपत्तीपासून सोडवण्यासाठी देवाचा धावा सुरू केला. कीर्तन सुरू झालं. कित्येक मैल पाणी कापून चालत, पायांना तुटेपर्यंत वेठीस धरत अखेर दिनकरचे आईबाबा देवळात पोचले. गळाभेट झाली, गळाभेट झाली, रडारड झाली. देव पावला. रात्र तिथेच गेली. 4 दिवस वीज आणि पाण्याचा पत्ता नव्हता. सर्वच लोक दिनकर आणि संतोसारखे नशीबवान नव्हते. कित्येक बुडाले, कित्येक बेपत्ता झाले. अनेक घरं जमीनदोस्त झाली. लोक उघड्यावर पडले, बेघर झाले, पोरं अनाथ झाली. पानशेत धरण फुटलं, वाहून वाहून रिकामं झालं. 3-4 दिवसांनी हळूहळू पाणी ओसरलं. लोक आपापल्या घरी परतले. जिथे संसार रचला, वाढवला, ती हीच का वास्तू असे वाटण्याइतपत पुराने थैमान घातलेले. कुसुमाग्रजांच्याच भाषेत सांगायचं झालं तर भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते सारे गेले. प्रत्येकालाच नवी सुरुवात करायची होती. जगबुडीनंतर नवीन युगाची सुरुवात होते, तसं पानशेत धरण फुटीनंतर कित्येक पुणेकरांच्या आयुष्याचं नवं पर्व सुरू झालं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.